नमस्कार मित्रांनो तर घरोघरी मातीच्या चली या मालिकेमध्ये की सगळे कोर्टामध्ये आलेले असतात जज येतात आणि कोर्ट चालू होतं केस चालू होते सौमित्र उभा राहतो आणि जजला सांगतो की एक आज साक्षीदार घेऊन आलो आहे मी आणि असे साक्षीदार जिच्या मर्डरचा खटला इथे सुरू आहे मी आत्ता इथे लता कारखानेच यांना बोलवणार आहे जज विचारतात लता कारखाने जिवंत आहेत सौमित्र म्हणतो हो त्यात जिवंत आहेत आणि त्यांना ऐश्वरांनी किडनॅप केलं होतं आता लता कारखाने स्वतः या इथे येऊन साक्षी देतील लताला बोलवलं जातं लता विटनेस बॉक्समध्ये येऊन उभी राहते सौमित्र लताला म्हणतो लताबाई आता तुम्ही स्वतःच कोर्टाला सांगा तुमच्यासोबत काय काय झालं होतं तुम्ही इतके दिवस कुठे होतात कुठल्या परिस्थितीत होतात आणि जाणकारी तुमच्यासोबत काय केलं आणि ऐश्वराने काय केलं लता त्या दिवशी घाटावर काय काय झालं हे सगळं सांगते आणि त्यानंतर ऐश्वर्याने तिला किडनॅप केलं होतं किती त्रास दिला कसं लपवून ठेवलं होतं हे सगळं सांगते ऐश्वराने लताला पाण्यात ढकलून दिलं मारून टाकण्याचा प्रयत्न केला पण त्यानंतर लता कशी वाचली आणि ती रणदिवेंच्या कुटुंबापर्यंत कशी पोहोचली हे सुद्धा पुढे लता सांगते लता आत्तापर्यंत तिच्यासोबत काय काय घडलं हे सगळ्यांना सांगते सौमित्र जजला विनंती करतो की हे सगळं ऐश्वर्याने केले त्यामुळे तिला कठोरातली कठोर शिक्षा देण्यात यावी जज सगळ्याचा विचार करतात आणि आपला निर्णय सुनावतात जज म्हणतात जानकी रणदिवे या निर्दोष आहेत आणि हे कोर्ट त्यांना निर्दोष सिद्ध करतंय जानकी निर्दोष आहे हे ऐकून सगळ्यांनाच आनंद होतो जानकी लता धावत एकमेकींकडे मिठी मारतात आणि ते जयजचे आभार मानतात जज या दोघांना बसायला सांगतात त्या दोघी आपापल्या जागेवर बसणार तेवढ्यात ऐश्वर्याचे वकील उभे राहतात ऐश्वराचे वकील म्हणतात थांबा जयसाहेब जानकीला निर्दोष मुक्त करण्याआधी मला काही प्रश्न विचारायचे आहेत लता कारखानेसला ऐश्वराचे वकील लताला विटनेस बॉक्समध्ये बोलवतात आणि तिला प्रश्न विचारायला लागतात ऐश्वराचे वकील म्हणतात मला आता तुमची सगळी स्टोरी ऐकायची जानकी तुमची मुलगी आहे हे, तुम्हा हे तुम्हाला कधी कळलं लता म्हणते हे तीस चाळीस दिवसांपूर्वी कळलं ऐश्वर्याचे वकील म्हणतात मग ते तुम्हाला मुलगी आहे हे कसं काय कळलं आणि मोठ्याने सांगा जरा एवढे दिवस तुम्हाला कसं काय कळलं नाही की जानकी तुमची मुलगी आहे लता म्हणते जानकी लहान असताना मी तिला अनाथ आश्रममध्ये सोडून गेले होते वकील म्हणतात ज्या मुलीला तुम्ही वाचवण्यासाठी आत्ता इथे आलेला आहात आणि जिला निर्दोष तुम्ही सिद्ध केलं तिला का तुम्ही अनाथ आश्रममध्ये टाकून गेला होता काय कारण काय होतं लता म्हणते कारण माझा नवरा माझ्यासोबत नव्हता आणि एकटीला माझ्या मुलीला सांभाळणं मला कठीण होतं माझ्याकडे दुसरा पर्याय नव्हता आणि म्हणून मला हे सगळं करावं लागलं ऐश्वर्याचे वकील म्हणतात खोटं बोलताय तुम्ही सगळं खोटं आहे तुमचं हे बोललेलं लता खूप घाबरलेली असते वकील म्हणतात तुम्हाला तुमच्या मुलीला एकटीला सांभाळता आलं असतं जगात अशा अनेक बायका आहेत ज्या आपल्या मुलांना एकटे सांभाळतात पण तुम्ही तसं केलं नाहीत कारण तुम्ही तुमच्या मुलीला आयुष्यातला एक पर्याय म्हणून बघितलं होतं तुम्हाला अभिनयाची चटक लागली होती ना हिरोईन व्हायचं होतं ना तुम्हाला तुम्हाला तुमची मुलगी अडचण वाटू लागली आणि त्यासाठी तुम्ही तुमच्या मुलीला अनाथाश्रममध्ये टाकून दिलं तुम्ही मुंबई पुण्याला गेलात ऑडिशन्स देऊ लागलात तेव्हा तुम्हाला तुमच्या मुलीची आठवण अजिबात नाही आली पण इतक्या वर्षांनी तुम्ही मुळशीमध्ये आलात आणि स्वतःच्याच मुलीच्या घरात तिची सासू म्हणून घुसलात बरोबर आहे ना पार्वतीबाई लता खूप घाबरते वकिलांना हे कसं कळलं असं तिला प्रश्न पडतो ती ऐश्वर्याकडे बघते ऐश्वर्याने सगळं सांगितलं असं तिला लगेच कळतं लता म्हणते मी माझ्या मनाने काहीच केलं नव्हतं मला हे सगळं ऐश्वर्याने करायला लावलं होतं वकील म्हणतात म्हणजे आता काय सगळ्या गोष्टी ऐश्वर्याने करायला सांगितलं होतं आणि ऐश्वर्याने केलं हे असंच म्हणणार आहात का तुम्ही तुम्हाला तुमची अक्कल नव्हती तुम्हाला कळत नव्हतं तुम्ही एखाद्याच्या घरात घुसताय एखाद्याची बायको म्हणून त्यांच्या घरात घुसताय तुम्ही तुम्ही ऋषिकेश रणदीव यांची खोटी आई बनून त्यांच्या घरात घुसलात सौमित्र ऑब्जेक्शन घेतो सौमित्र म्हणतो आता लताबाईंनी हे सांगितलं होतं हे सगळं ऐश्वर्याने करायला सांगितलं होतं जज विचारतात पण हे सगळं तुम्ही सांगताय यासाठी काही पुरावा आहे का तुमच्याकडे सौमित्र म्हणतो हो कारण ऐश्वर्याने ऑडिशन्स घेतल्या होत्या आणि त्या ऑडिशनमध्ये ह्यासुद्धा आल्या होत्या वकील विचारतात मग यांनी असं नेमकं काय केलं होतं की सगळ्या बायकांना सोडून या त्यांना पसंत पडल्या होत्या ऐश्वर्यांना या त्यांचं काम करणाऱ्यासाठी परफेक्ट वाटल्या सौमित्र म्हणतो ते मला काय माहिती नाही पण ऐश्वर्याने प्लॅन रचला होता आणि त्या प्लॅनमध्ये या फसल्या होत्या ऐश्वर्याचे वकील म्हणतात एक बाई स्वतःच्याच मुलीच्या घरामध्ये सासू बनून राहते तिला छळते आणि तिला सांगते तुझ्या नवऱ्याची मी आई आहे घरातलं ती सगळं हडप करू पाहते आणि एक दिवस अचानक ती गायब होऊन जाते आणि वर सांगते की घरातल्या धाकटे सुनेने हे सगळं तिला करायला सांगितलं होतं आणि तिची मुलगी जानकी ही सुतासारखी सरळ आहे यावरून तुम्हाला कळत असेल हा प्लॅन ऐश्वर्याचा नसून हा प्लॅन जानकीचा आहे जानकी लताबाई यांनी ही खेळी रचली आहे सौमित्र म्हणतो जानकीचा जा या सगळ्याशी काहीही संबंध नाहीये हे वकील मुद्दाम जोडतायत जबरदस्तीने जोडतायत हा संबंध ऐश्वर्याचे वकील म्हणतात नाही मी कुठलाही संबंध जोडत नाहीये जो संबंध आहे ना तोच दाखवतोय मी जानकी या लताबाईंच्या मुलगी आहे आणि जानकी यांनीच लताबाईंना रणदिवेच्या घरात पार्वती बनून यायला सांगितलं होतं आणि जानकीनेच हा सगळा बनाव रचला होता ऐश्वर्या फसण्यासाठी स्वतःच्या आईला तिने डांबून ठेवलं होतं आणि तेव्हाच बाहेर आणलं जेव्हा रणदीब यांचं बिंग फुटायला लागलं होतं जेव्हा ऐश्वर्याने रणदीब यांच्या कुटुंबाविरुद्ध कंप्लेंट केली नेमकी त्याच वेळेला लताला कसं काय बाहेर आणलं इतके दिवस न सापडणारी आई अचानक कशी काय सापडली हा सगळा योगायोग असूच शकत नाही सौमित्र म्हणतो हो जय साहेबा हा योगायोग नाहीच आहे इतके दिवस आम्ही लता कारखान्याचा शोध घेत होतो पण त्या काल आम्हाला सापडल्या आणि आम्ही त्यांना सोडून आणलं यामुळे आमच्या जीवावरती सुद्धा धोका होता वकील विचारतात हो का कोणाच्या तावडीतून सोडवलं तुम्हाला लता म्हणते मास्क मॅनच्या तावडीतून सोडवलं ऐश्वराचे वकील म्हणतात बाई अहो तोंडाला येईल ते बडबडताय तुम्ही आता आधी म्हणताय ऐश्वराने किडनॅप केलं होतं नंतर म्हणताय की मास्क मॅनने किडनॅप केलं होतं तुम्ही कोर्टाची दिशाभूल करताय कळतंय करता आहे का तुम्ही कोर्टात साक्ष देताय का पिक्चरची स्टोरी लिहिताय तुम्हाला काय वाटतंय सिनेमाची कथा रचून आम्हाला सांगाल आणि आमच्या सगळ्यांचा विश्वास पण बसेल का त्यावर जज विचारतात हे मास्कमॅन प्रकरण आहे तरी काय सौमित्र म्हणतो ज्या माणसांनी लता कारखानेसला किडनॅप करून ठेवलं होतं तो मास्क मॅन आहे आणि जानकी रणदिवे ऋषिकेश रणदिवे यांनी त्यांच्या तावडीतून लताला सोडवलं जज विचारतात कोण आहे तो माणूस लता म्हणते नाही काहीच कल्पना नाही तो माणूस कोण आहे ऐश्वर्याचे वकील म्हणतात ज्या माणसाने यांना किडनॅप केलं होतं त्या माणसाबद्दल ह्याला काहीही माहिती नाही या आहेत ना त्या माणसाच्या तावडीतून या सुटल्या तरी पण यांचं म्हणणं तेच आहे की ऐश्वर्या आणि यांनी त्यांना किडनॅप करून ठेवलं होतं आणि मला आता खरं काय खोटं काय हे सगळं पडताळून पाहिजे आणि त्यासाठी जानकी यांना विटनेस बॉक्समध्ये बोलवायचे जानकीला विटनेस बॉक्समध्ये बोलवलं जातं तर इकडे घरी आजी सुमित्राचे कान भरत असतात आजी म्हणतात अगं तुला माहिती आहे का जानकीने खरे पेपर्स दिले असणारे आणि तेव्हा त्या माणसाने सोडलं असणारे सुमित्रा म्हणते नाही नाही जानकीने खोटेच पेपर्स दिलेत आजी दी म्हणतात नाही जानकीने जर खरे पेपर्स दिले असतील तर आता दोन बायकांचं अपहरण करणारा माणूस काय दुधखुळा असणार आहे का म्हणून सांगते जरा नीट विचार कर या जानकीने खरेच पेपर्स देऊन टाकले असणारे आणि त्यामुळे सोडलं असेल आजींच्या बोलण्याचा विचार सुमित्रा करत असते सुमित्रांना आजीचं बोलणं पटत असतं आणि आपला आजचा हा भाग इथेच सांगतो तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळते की जानकी साहेबाला म्हणते साहेबा ऐश्वर्याने नानांना आणि माझ्या आईला मारून टाकण्याचा प्रयत्न केला आणि तरीसुद्धा ऐश्वर्या निर्दोष ठरते का याचमुळे ऐश्वर्यासारख्या बायका कायद्याचा गैरवापर करतात त्यामुळे ज्या बायकांवरती खरा अन्याय झालाय त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोनही बदलतो माझा न्याय व्यवस्थेवरती पूर्ण विश्वास आहे मला जर थोडा वेळ मिळाला तर आमचं सत्य मी कोर्टासमोर सादर करू शकते पण पुराव्या अनअभावी जर ऐश्वर्या या कोर्टातून निर्दोष सुटली आणि ही केस जिंकली तर सामान्य माणसांचा न्यायव्यवस्थेवरचा विश्वास उडेल पण माझे तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे तुम्ही तसं होऊ देणार नाही अशी पूर्ण खात्री आहे जज जानकीचं सगळं बोलणं ऐकून घेतात आणि आपला निर्णय सुनावतात